नमस्कार, भाषा Wisdom चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण माझा आवडता खेळ फुटबॉल या विषयावर मराठीमध्ये 10 वाक्ये लिहिणार आहोत. फुटबॉल हा एक प्रसिद्ध लोकप्रिय खेळ आहे. फुटबॉलचे मैदान आयताकृती असते. फुटबॉलमध्ये 2 संघ असतात. प्रत्येक संघात 11 खेळाडू असतात. फुटबॉलमध्ये मैदानाच्या दोन्ही टोकाला एक गोलपोस्ट असतो. खेळासाठी वेळ मर्यादा साधारणपणे 1.5 तास असते. जो संघ प्रतिस्पर्ध्याच्या गोलपोस्टमध्ये सर्वाधिक वेळा चेंडू मारतो तो संघ जिंकतो. फुटबॉल हा एक रोमांचक खेळ आहे. FIFA विश्वचषक ही सर्वात मोठी फुटबॉल स्पर्धा आहे जी दर 4 वर्षांनी एकदा आयोजित केली जाते. हा खेळ शारीरिक क्षमता आणि जीवन कौशल्ये विकसित करतो. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.